प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शांत, संयमी व विनम्र स्वभावाचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते माननीय श्री विक्रम दादा ताड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर, युवा नेते अनिल कोळी, सामाजिक कार्यकर्ते किरण शिंदे, अचकनहळ्ळी गावचे माजी उपसरपंच पिंटू स्वामी व अनिल पारसे आदी मान्यवर उपस्थित राहून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.